नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत पर्‍यावर आलेलो आहोत आणि काल विपुलनी डबे लावल्यामुळे आज इकडे थोडा लेट झाला आहे यायला. तर आज बघूया की डब्यामध्ये किती किरव्या गावत आहेत, खेकडे किती गावणार आहेत. आता पहिलाच डबा आम्ही इथे ओढतोय, बघूया तर डब्यात किती आहेत किरव्या. घे वर घे,
थांब जरा घेऊन जा.
बांधलेला आहे का? सुरू आहेत का आतमध्ये?
हे हाय त्याचा आगल अजून दोन दिवस.
वास येतोय बाहेर घेऊन.
थांब ना.
हे आहे तू वर आले.
ती बघ, ती बघ, ती बघ, मोठी आहे.
ए, भाई थांब नाही येणार.
त्याच्या गावात सुरू
हा दोन
सोडायचं काम चालू आहे आता, कारण का ते साईडला बांधून घेतात त्यामुळे थोडं सोडायला अवघड जातं. काल आपल्याला व्हिडिओ बनवायला जमलं नाही कारण का रात्री आलो होतं डबल चेपायला, म्हणून आता सकाळी बोललो व्हिडिओ काढूया. झालेला आहे, बघू शकतोय
ये दिले.
एकीला मारले. अरे एकीला मारलं.
थांब थांब काढूया. तुम्ही पिशवी धर.
बाहेर काढल्यावर जरा दिसेल, आतमध्ये जरा कालो काय दिसत नाही.
तीन आहेत तीन.
तीनच. अरे हा बघ केवढा मोठा आहे.
एक मोठा आहे,
थांब थांब, अशी वर पकड.
आतमध्ये टाकले, पिशवीत टाकता होता. एक पडले, सावकाश सावकाश.
छोटं पोर आहे त्याचं.
एक मोठी आहे, सावकाश साईडला पडेल. हा बघ सुरू मोठा आहे.
हम याला आलाय बघ कुठं.
हॅलो हॅलो जरा
नाही अडकणार आहे. थांब त्याला कळत
एक कुठे गेलं?
काय?
सावकाश.
पडल बघ. पडलं ना आता हातान काढतो, बारका आहे ना.
मोठा आहे मी याला.
तर काय पडलं?
हो मोठा यार.
आतमध्ये अजून एक मोठा आहे.
हा हलू नको.
बघा किती गावलेत बघू ते. बघा 3 गावलेत. अजून खाली डबा आहेत, अजून खाली निघालो आता परत. हा डबा आता इथेच ठेवूया.
लगेच चेपून येणार तुझ्याकडे.
तर पहिल्याच डब्यामध्ये 3 कुर्ल्या खेकडे गावलेले आहेत. आता अजून आता एकच डबा आम्ही काढला आहे परतून, अजून खाली 3-4 आहेत. हे किती 6 डबा आहेत ना?
सहा.
6 डबा आहे, त्याच्यातला एक डबा काढलेला आहे, अजून खाली 5 डबे आहेत.
आणि मेले आणि चेपून जाऊया.
हा वरती पण आहे.
कुठे छापा मग वर छापा. तर आता खाली निघालेले आहेत.
आणि एक जण लाव.
पाऊस पण नाही, त्यामुळे थोडं व्हिडिओ काढायला पण बरं पडतंय. तर आता हा डबा आहे तर परत इकडे चेपून ठेवतो, म्हणजे परत उद्या गावचे.
घे सगळे. अरे का तुला? ये. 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 पाठीला लाव. नाही ना जाणार तू.
दुसरा डबा चेपून झाला आता, बंद कर आता. दुसरा डबा आता उचलायला चाललेला आहे. इथे एक दुसरा डबा आहे, सावकाश काढ रे.
चप्पल चालतात रे चौकात.
ये बाय.
नको हे साईडला घे.
नाही नाही, त्याच्यातनं बाहेर येणार.
सो आली बिली तर परत नाही जात.
अरे बिया त्याच्यात.
काय बाय, हॅलो.
अरे मेंढ खाली मोठं पाणी आहे.
नाही वाटत, आवाज नाही.
अरे पडला.
धावा जाल मी येलो.
तिकडे जा, पुढे जा. ए
ए इकडे
अरे
गहू गेला त्या.
चेप चेप इथं.
बघा खाली आहे.
तर अजून खाली दोन डबे आहेत, दोन चार डबे आहेत खाली. बघूया त्या डब्यामध्ये किती किरव्या गावले आहेत. आता तसे दोन डबे झालेले आहेत फक्त, अजून खाली चार डबे आहेत. पर्याला पाणी पण थोडं कमी आहे, त्यामुळं बरं पडतं इकडे जायला. तरण असल्यामुळे तुम्ही पाहू शकता, हे बघा पाय पण सरत आहेत. इकडे खाली मोठा कडा आहे,
तिथली खाली.
इथून खाली जायला जरा डेंजरस आहे. खाली खूपच मोठा आहे, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होते. बघू शकता पाणी.
इकडे एक अजून लावलेला आहे, आता बघूया ओढून खेकडे आहेत का नाही ते. हा, इकडे पाहू शकता, इकडे खाली.
हाय.
घे घे घे, वर ये, वर घे. आहेत त्याच्यात खेकडे आहेत. तिकडे सपा ह्याच्यावर घे, इकडे आण, इकडे आण. सोड सोड ते वरचं.
हे पिशवी आण.
हे बघा आतमध्ये पण आहेत.
आणि उद्या झाड आहे.
एक जाड आहे, एक थोडंसं मिडियम आहे. तर मग आता मी बाहेर काढतो त्याला.
हा.
हे बघा एवढा मोठा गावलेला आहे केकड़ा.
डँग.
बंद कर.
लावू का?
चावलं नसतं आई थोडं सोडणार नाही.
टाक. बांध बांध.
बांधले की कुठे?
नको बायाला तुला.
थांब, दगड आहे.
काय आहे?
आहे काय?
ये बाळा.
पाटणा आणि पाटणा पाटणा पाटणा. अरे हे बघ, इकडनं इकडनं मी आला. हे बघ.
आपला पण घाबरते ती यायला.
तर आता लास्ट डबा राहिला आहे, बघूया आता लास्ट डब्यामध्ये. आणि इकडे बाहेर आण. चला तर मग सर्व डबे ओढून झालेले आहेत, म्हणजे पर्यातून काढून झाले आहेत. जास्तीत जास्त किरव्या नाही गावल्या आहेत, पण भरपूर मोठ्या किरव्या गावल्या आहेत. जास्तीत जास्त 10-12 किरव्या गावलेल्या आहेत. अजून एका डबा लास्टचा राहिलेला आहे, त्यात पण बारक्या बारक्या 3 आहेत.
तू कुठल्या कासार पाणी समजतोय संगीता? होय. ए कुठल्या तिकडच्या?
तिकडच्या.
माझ्या पाणी मोठं आहे.
हो हो हो, मोठा आहे. अजून आहे का बारकं?
संपलं.
टावर.
ये ये दे.
मला पकड तू.
पुढे धरू नको.
जर वरती आली
बरोबर आली इथे.
दाखव आता.
जरा पसरव पसरव. त्या बघ काय मोठ्या मोठ्या आहेत. चला मग आता घरात निघालेलं आहे, खेकडे बिकडे भेटलेले आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयाच आपण.